विद्यार्थी या सर्वांना आजच्या या सेंट मार्गारेट शाळेच्या वर्धापन दिनाच्या आणि इतर जे मोठमोठे डॉक्टर आंबेडकर, शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांच्या वाढदिवसानिमित्त मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. तसं पाहायला गेलं तर ह्या मार्गारेट शाळेमध्ये मी अनेकदा आलेलो आहे आणि माझ्या तरुणपणामध्ये मी या ठिकाणी हमेशा येत होतो. माझे अनेक नातेवाईक जे दोन दोन पिढ्या आधीचे, ते सर्व या शाळेमध्ये शिकून गेले आणि मोठे मोठे पदावर ते राहिले. ते त्यांना पण मी नेहमी विनंती करायचो की या शाळेला तुम्ही भेट द्या. तसं मी सेंट जॉनचा माजी विद्यार्थी आहे आणि सेंट जॉन विद्यार्थ्यांमध्ये आमचा ग्रुप आहे. आम्ही पुष्कळ सेवा कार्य सेंट जॉनसाठी करतो. पण आता आम्हाला समजलं तर मी या ग्रुपला, आमच्या ग्रुपला इकडे वळवीन आणि या ठिकाणी मी लोणावळा इथे ऑल सेंट चर्चचा पाळक म्हणून काम करतो. तसं मी सिव्हिल इंजिनियर म्हणून काम करीत होतो, इरिगेशन डिपार्टमेंटमध्ये रिटायर्ड झालो. पण आज माझे मित्र ब्रदर camil parkhe हे ज्यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या मिसेस सावित्रीबाई फुले यांच्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे. मला 2 वर्षापूर्वी त्यांनी ते प्रेझेंट केलं होतं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करावा म्हणून मी अनेकदा त्यांना अनेक ठिकाणी यायचं आमंत्रण करीत होतो. पण आज ते आपल्यामध्ये उपलब्ध आहेत आणि विशेषतः ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या या स्मरण दिनानिमित्त आपण त्यांना 2 शब्द बोलण्याची संधी द्यावी म्हणून मी त्यांना पुढे करत आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मित्रांनो, आज ज्योतिबा फुले यांचा जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण इथे जमलो आहोत. सेंट मार्गारेट स्कूल स्थापना 1827. भारतामध्ये आधुनिक शिक्षणाचा सुरुवात झाली ती 1814-15ला. त्यानंतर अनेक शाळा सुरू झाल्या, पण त्यापैकी फक्त सर्वात जुनी भारतातली, महाराष्ट्रातली ही एक शाळा असेल असं मला वाटतं. आणि ह्या वास्तूमध्ये मी आहे याचा मला खूप अभिमान वाटतो, आनंद वाटतो.
स्कॉटिश मिशनरी इथे आले 1830-27च्या दरम्यान त्यांनी शाळा सुरू केल्या आणि ह्याच परिसरात मिसेस मार्गारेट शॉ मिचेल यांनी घर बांधलं. इथे सावित्रीबाई आल्या. इथेच कदाचित ज्योतिबा फुले यांनी सेकंडरी स्कूल शिक्षण पूर्ण केलं. या अशा वास्तूत महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण इथं जमलो आहोत. ही वास्तू निर्माण झाली ती 1866 साली, पण या वास्तूला सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांच्या पदस्पर्शाने पावन झाली आहे. त्यामुळे मला खूप आनंद वाटतो की आपण इथे जमलो आहोत आणि या शाळांचे ज्योतिबांनी आणि सावित्रीबाईंनी जे कार्य सुरू केलं, सर्व समाजांना, लहान मुलांना शिक्षण दिलं, त्याची आपण स्मरण करून त्यांना परत वंदन करून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.